संबोधी बुद्धविहार येथे तथागत बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना. बुलढाणा शहरातील इंदिरानगर येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना संबोधी बुद्ध विहार येथे करण्यात आली. पूज्य भंते यश व पूज्य भंते पुन्ना यांच्या हस्ते बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम बुद्धमूर्ती व भंते यांना रथावर विराजमान करून नगरात त्यांची परिक्रमा काढण्यात आली. त्यामागे बुद्धम शरणम गच्छामीचा गजर करत बौद्ध उपासक उपासिका या परिक्रमेत मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. परिक्रमा संपल्यानंतर संबोधी बुद्ध विहार परिसरात समता सैनिक दल व बौद्ध उपासक उपासिका यांच्या उपस्थितीत धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर बौद्ध उपासक उपासिकांना भंते पुन्ना व भंते यश यांनी त्रिसरण पंचशील दिले. त्यानंतर विधिवत पूजा अर्चा करून तथागत बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. संबोधी बुद्ध विहाराचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच परिसरातील बौद्ध उपासक उपासिका, भीमाई महिला उपासिका संघाच्या भगिनी देखील यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या.
Gautama, he was attempting to cross a small river which was known as Niranjana. Suddenly he realized the pointlessness of
एक साथ जय भीम सलामी देंगे, जय भीम सलामी दो.
एक मिनिट थांबा सर.
तथागत भगवान सावधान. जय भीम सलामी दोगे, जय भीम सलामी दो. भगवान भगवान बुद्धांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, उपासक उपासिकांचा, उपासक उपासिकांचा, उपासिका उपासिकांचा. जय भीम, जय भीम, जय भारत, जय भारत.
उपकार हो. साधु साधु साधु. सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरिस. भगवान बुद्ध उससे मिलने के लिए एक पेड़ के नीचे बैठा है. इसलिए हम लोग खुश होना चाहिए, हमारा भगवान बुद्ध इतना महाकरुणा वाला है. अभी राजा नदी के उस तरफ है, वो बहुत ज्यादा रश्मि पड़ रहा है.
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम.
राजा बोलता है मंत्री से, अरे वो देखो, वो बरगद के पेड़ के नीचे कोई चमक रहा है, लगता है आज सूरज आज धरती पे आ गया.
आज आमच्या येथे संबोधी बुद्धविहार इंदिरानगर यशवंतनगर बुलढाणा या ठिकाणी बुद्ध मूर्तीची प्राण प्राणप्रतिष्ठा ही पूज्य भंते यश तसेच पूज्य भंते पुन्हा यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे.
बोला नहीं नहीं महाराज, वो सूरज धरती पे नहीं है, वो तो बैठा है.
आज रोजी हे जे विहार अ, आपण या ठिकाणी बांधले आहे, या विहाराला आपल्या बुलढाणा विधानसभेचे आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड, माजी नगराध्यक्ष नजमुनिसा सज्जाद, आमचे या वार्डाचे नगरसेवक सेठ याकूब सेठ यांचे तसेच खूप जणांचे खूप मोलाचे योगदान लाभले.
धीरे धीरे उन लोग घोड़े पे बैठ करके और करीब गए. करीब राजा बोला, देखो देखो, सूरज भी लगता है वो चांद आ गया क्या धरती पे. नहीं महाराज, वो चांद नहीं, तो सूरज है. ऐसा करके धीरे धीरे बगल में गए.
या विहारामध्ये आज रोजी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, परंतु विहाराचे उद्दिष्ट हे बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार अजून कशा रीतीने वाढवण्यात येईल, करण्यात येईल हाच आहे.
जाने के साथ सब लोगों को एक सुंदर रश्मि दिखाई दी. वो रश्मि कौन सा है पता है? बुद्ध रश्मि. कौन सा रश्मि?
इथून पुढे आमच्या विहारात आता बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठा तर झालेली आहे, परंतु एक अभ्यासिका निर्माण करून चांगले चांगले अधिकारी आपल्या देशाला तसेच समाजाला देण्याचे आमचे उद्दिष्ट आहे.
बुद्ध रश्मि. अभी जो हम लोग देखते हैं पंचशील रख के जो रंग है, पंच रंग, तो सारे Marathi
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झालं आहे.
आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.